नमस्कार मित्रांनो, सोजन करताना यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व बैलगाडा प्रेमींचं मित्रांनो हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, कोकणातील खेळ म्हणजे लाल मातीतला खेळ म्हणजे आपल्या इथे नांगरणी स्पर्धा मित्रांनो आजपासून चालू झालेलं आहे आणि 2025मधला मित्रांनो पहिलंच मैदान आहे आणि सावर्डेकर यांच्यातर्फे हे लागलेलं मैदान आजचं पाहायला मिळणार आहे. आणि मैदानामध्ये मित्रांनो गावठी आणि घाटी जोड्या यांच्यामध्ये खूप चुरस असते आणि कोकणातील हा खेळ बोललं ना तर नांगरणी स्पर्धा ही कोकणामध्ये होत असते आणि 2025मधलं पहिलंच मैदान लागलेलं आहे चिपळूण तालुक्यातील सावर्डेकर यांनी भरवलेलं भव्य दिव्य ओपन आपल्याला हे नांगरणी स्पर्धा आयोजित केलेली स्पर्धा आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, आपण आजच्या या मैदानामध्ये जे आलेले बैलगाडी मालक किंवा बैलगाडी मैदानामध्ये आणि आजची जी बैलांची मुलाखत असणार आहे, मजेशीर असणार आहे, कारण मित्रांनो कोकणातील हे पहिलंच नांगरणी स्पर्धेचं मैदान आहे आणि जे आयोजित केलेले सावर्डेकर बंधू यांच्यातर्फे लागलेलं आज कोकणातील पहिलंच नांगरणी स्पर्धे. आज आपण आलो आहे चिपळूणमध्ये कलवंडे येथे आणि नांगरणी स्पर्धा 2025 आज आपल्याला इथे पाहायला मिळणार आहेत. तर हे दादा आहेत बैलगाडा मालक. तर दादा, नाव काय तुमचं? ओके, कुठचे तुम्ही? ओके, तर आज आपली नांगरणी स्पर्धेतलं पहिलं मैदान आहे, तर कसं वाटलं? कोणते बैल घेऊन आलाय?
मुन्ना. तर आपल्या ग्रुपचं नाव काय आहे?
सर्व गावठी बैलांचे चालक मालक आपल्या
ओके, तर धन्यवाद. आपल्याबरोबर कोणते बैल आहेत अजून?
स्पर्धेचं
या साईडला जे पाहायला मिळतात ना, तर काशातले मुलं आहेत. प्रत्येक मैदानामध्ये आपली जोडी घेऊन येतात काशा आणि मुन्नाची. आणि आज आपल्याला परत ते बैलगाडा मालक आहे तिकडे, उदय भुवड आहे, तन्मय आहे, तेजस आहेत आणि त्यांची सर्व मंडळ आहेत. तर त्यांची थोडीशी मंडळी, आज आपण आलो चिपळूणमध्ये कलवंड येथे. तर आपल्या इकडे बैलगाडा प्रेमी उदय भुवड आहेत, तिकडे तन्मय आहेत. तर आज आपलं मैदान कसं वाटतंय? पहिलंच मैदान आहे आणि आज आपण बैल कोणते घेऊन आलो?
एका पाठोपाठ एक सगळ्या 49 जोड्या शेतामध्ये येऊ द्या.
ओके, तर तू काय सांगशील, तुमचा जॅकी कोण आहे?
की आहे आकाश पवार.
आणि दुसरा?
तन्मय.
ओके, तर तन्मय, तू काय सांगशील आजच्या मैदानाबद्दल आणि आजचं पहिलं मैदान आहे, तुला काय वाटतंय?
आजचं मैदान मस्त आहे, बैल मस्त तयारीत आहे सगळे.
ओके. तर मंडळी, आज आपण आलोय कलवंड्यामध्ये आणि आपल्याच गावाशेजारचे इथले आरवलीमधील मंडळी भेटलेले आहेत. कारण मित्रांनो, आज बैलगाडी क्षेत्रामध्ये खूप सारे मित्र भेटत असतात आणि तेच मित्रांनो बैलगाडा मालक आहेत ना, आज आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला 2025च्या मैदानामध्ये खूप सारी मुलाखत होणार आहे, ती मित्रांनो आपण पाहणार. मध्ये सावाडेकर बंधू यांनी ठेवलेली भव्य दिव्य नांगरणी स्पर्धा आज आपल्याला पाहायला मिळते. तर आपल्याच गावाशेजारच्या आरोलीमधील हे मंडळ आहेत. तर दादा, तुझं नाव काय?
सागर अनंत गुरव.
ओके, आज आपलं कोकणातील हे नागरणी स्पर्धेमधलं ह पहिलं 2025चं मैदान आहे. तर तुला काय वाटतं, त्या मैदानामध्ये तू आज बैल घेऊन आलायस, तर कोणते बैल घेऊन आलाय?
शंकर आणि पिस्तूल.
ओके, तर आपले गुलाल किंग आहेत का?
हा.
ओके, तर गेल्या वर्षी नागरणी स्पर्धेमध्ये किती गुलाल केलेत आपल्या बैलाने?
8-9 केले.
ओके, तर कुठला बैल आपला फेमस कोणता आहे?
शंकर.
ओके, तर मित्रांनो, हा शंकर आहे आणि गुलाल किंग आहे.
शेवट.
8 गुलाल किंग केलेले आहेत आणि तो बोला तो शंकर म्हणजे कोकणातील एक गुलाल किंग म्हणून बोलला जातो. तर आपल्या ग्रुपचं नाव काय?
केदारनाथ आरवली.
ओके, तर आपल्या साईडला, ह्या साईडला स्वप्नील आहे. तर दादा, तुझं नाव काय?
नाव सांग.
अजय गुरु.
ओके, आणि इकडे तुझं?
ओके, तर आज बैल कोणते घेऊन आलाय?
हेच.
ओके, तर यांच्यासोबतच चिपळूण कलवंडमध्ये जर बोललं ना तर भव्य दिव्य नांगरणी स्पर्धा 2025 आणि पहिलंच मैदान आहे. तर दादा, तुझं नाव काय? ओके, कुठचं का? ओके, पिंपली चिंचवड. ओके, फक्त पिंपली. तर आज कोणता बैल घेऊन आलाय? ओके, पुष्पा आहे. तर मंडळी पाहू शकता, ह्या साईडला पुष्पा आहे आणि पुष्पाच्या जोडीला कोणता पायरा केला आहे? ओके, तर कोणता बैल आहे तो? कुठून आणलाय? ओके, आरोलीमधला आहे. तर मंडळी, त्या साईडला जो बैल पाहायला मिळतोय ना तो आरोलीमधला आहे पुष्पा. ह्या साईडला पुष्पा आहे आणि त्या साईडला तर बंड्या आहे तिकडे. तर पाहू शकता मित्रांनो, ह्या साईडला बैलगाडा मालक आहे. तर मित्रांनो, नाद कसा काय लागला तुला बैलांचा? ओके, लहानापासून. तर आजचं पहिलं मैदान आहे, तर गुलाल बसणार. ओके, तर धन्यवाद मित्रांनो. आहे आणि हे दादा आहेत. तर दादा, आज चिपळूणमध्ये तुम्हाला मैदान कसं वाटतंय?
मैदान मस्त.
ओके, तर 2025मधलं पहिलंच मैदान आहे नागरणी स्पर्धेतलं. तर आज कोणते बैल घेऊन आलाय?
राजा आणि बबन.
ओके, तर ह्या साईडला येतो कोण?
राजा.
आणि तिकडे येतो? ओके, तर आज मैदानामध्ये आपला गुलाल असणारच. ओके, तर मग तयारीत आलेले आहेत आणि पहिलंच मैदान आहे आणि पहिलेच गुलालाचे मानकरी सर्वच जे आपले बैलगाडा मालक आहेत ते असं बोलत आहेत की आज आम्ही गुलाल करणार. पण नक्कीच मित्रांनो, या मैदानाचा गुलालाचा मानकरी कोण होणार ते आपण पाहणारच आहोत. तर ह्या साईडला बैलगाडा मालक आलेले आहेत, कारण मित्रांनो आजूबाजूचे जे बैल मालक आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर धन्यवाद. हो, चिपळूणमध्ये आणि आज जी नामवंत बैल आलेले आहेत मैदानामध्ये ते आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि जे आपल्याला इकडे मालक पाहायला मिळतात तर त्यांची थोडीशी मुलाखत असणार आहे. मित्रांनो, कोकणातील ही बैलगाडा शर्यत बोललं किंवा बैलगाडा नांगरणी स्पर्धा बोललं ना तर मित्रांनो खूप भारी असते आणि बघायची मजाच वेगळी असते. कारण मित्रांनो, कोकणातले शेतकरी बोललं ना तर हातामध्ये दोन बैल आणि त्याच्यामध्ये जी पळण्याची मजा असते ना ती जाकीमध्ये असते. तर मित्रांनो, ह्या साईडला जे काका आहेत तर त्यांच्याकडून आपली थोडीशी मुलाखत असणार आहे, तर पाहू. ते हे काका आहेत. तर काका, तुमचं नाव काय?
अशोक पांचाळ.
कुठून आला आज?
कलवंडे.
कलवंडेमधलेच आहात. तर आज आपले बैल कोणते कोणते बैल आहेत?
चित्तरणी, चिंग्या.
ओके, तर मित्रांनो, या साईडला आहे तो चित्तर आहे आणि या साईडला चिंग्या आहे. तर ह्या बैलांबद्दल काय सांगू शकता काका तुम्ही?
त्याने म्हणजे संगमेश्वर पट्टामध्ये याने एक दोन नंबर गाजवले.
ओके, चित्तरने. आणि ह्या साईडला आहे तो?
त्याने शेकड्याचे पण मैदान आणि गाजवले.
ओके, तर यंदाची छकड्याच्या मैदानामध्ये किती मैदानाचा गुलालाचा मानकरी आहे?
पाच सहा ना, पाच सहा झाले.
ओके, तर मंडळी पाहू शकता, ह्या साईडला जो चित्तर आहे तर गेल्या वर्षीपासून जो नामवंत बैल आपल्याला पाहायला मिळतो यूट्यूबच्या माध्यमातून. तर आजचा पैरा आहे की घरचाच साज आहे? ओके, तर चित्तर कुठल्या गावातला आहे?
कलवंडे.
आणि ह्या साईडला आहे तो?
मिरजोली.
ओके, तर पाहू शकता मित्रांनो, मिरजोलीमधला हा आपला बैल पाहायला मिळतो, एक नंदी पाहायला मिळतोय. तर दादा, तुझं नाव काय? ओके, तर आजचा जाकी कोण आहे तुमच्या वाटे, बैलांच्या वाटे? ओके, तर मंडळी पाहू शकता, ह्या बैलांच्या पाठी मुन्ना गुरव म्हणजे आरवलीतले मुन्ना.
हे बैलगाडा मालक भेटलेले आहेत. तर दादा, नाव काय तुझं?
राहुल संतोष पवार.
ओके, आज कुठून आलात आपण?
सावर्डा.
ओके, तर मंडळी पाहू शकता, हे सावाड्यामधून आलेले आहेत. तर आज नंदी कोणते घेऊन आलेले आहेत?
सम्राट आणि माणिक.
ओके, तर मित्रांनो, ह्या साईडला येतो आणि तिकडे.
माणिक.
तर मित्रांनो, पाहू शकता संग्राम आणि मालिकराव. आणि जर मित्रांनो बघायला गेलात ना, तर कोकणातील 2025मधलं आजचं पहिलं नांगरणी स्पर्धेचं मैदान आहे. तर दादा, काय तयारीमध्ये खूप आलेला आहात. जर बघायला गेलात ना, तर दादा, आजचे जी जोड्या खूप जोड्या आलेल्या आहेत, तर तुम्हाला काय वाटतं की आज की आम्ही गुलाल करू शकतो?
तर दोन्ही साईडून लांब आहे.
ओके.
मैदान सरळ आहे, चांगलं आहे मैदान. मैदानामध्ये टेन्शनच नाही. फक्त दोन्ही साईडून अंतर जास्त असल्यामुळं जर सरळ जाऊन सरळ जोडी जर आली तर 100% गुलालात राहील.
ओके, तर धन्यवाद दादा. तर आपल्या ग्रुपचं नाव काय बोललं आहे?
सोन्याप्रेमी सावर्डे.
ओके, तर मंडळी पाहू शकता, सोन्याप्रेमी बैलगाडा ग्रुपचं नाव आहे आणि ह्या साईडला हे यांचे मित्र आहेत. तर सुट्टीला कोण कोण आहेत आपल्याबरोबर?
सुट्टी मेकर प्रकाश बाटे आणि किरण ड्रायव्हर मुरडवकर.
ओके, तर किरण ड्रायव्हर मुरडवकर आहेत. आणि मित्रांनो, पाहू शकता या साईडला नंदी पण खूप छान आहेत. कारण मित्रांनो, आज जे गावठी गावठी जोड्या जर बघायला गेलात ना, तर खूप स्पीडने पळत असतात आणि ते आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर धन्यवाद.